आणि कवितेचं नाव आहे बुधवार पेठ एक भुकेचं ब्रह्मांड. पायल तुझी बुधवार पेठ म्हणजे भुकेचं ब्रह्मांड. पायल तुझी बुधवार पेठ म्हणजे भुकेचं ब्रह्मांड. भुकेतून उगवलेलं भुकेचं एक महान साम्राज्य, भुकेल्यांचं तीर्थ आणि भुकेचं आर्त. इथल्या राजरस्त्यांचा स्पर्श होताच चौखूर उधळू लागते भूक. इथल्या राजरस्त्यांचा स्पर्श होताच चौखूर उधळू लागते भूक. इथे भूक भुकेवर स्वार होते आणि भूकच भुकेला खाते. पायल तुमच्या भुके कंगाल महालांमध्ये एक भूक तडफडत असते कायम पार्टिशनच्या हौदांमध्ये. पायल तुमच्या भुके कंगाल महालांमध्ये एक भूक तडफडत असते कायम पार्टिशनच्या हौदांमध्ये आणि दुसरी भूक पिसाळलेल्या कुत्र्यासारखी धावत असते सैरावैरा या कोठ्यातून त्या कोठ्यात, त्या कोठ्यातून या कोठ्यात तृप्तीसाठी. पण या भुकेला अतृप्तीचा शाप आहे पायल, ही भूक अनादी अनंत आहे. तुला विवस्त्र पाहूनही माझ्या डोळ्यातून कधी भूक टपकली नाही. तुला विवस्त्र पाहूनही माझ्या डोळ्यातून कधी भूक टपकली नाही. भुकेचे फक्त तू दोन रंग पाहिलेस, माझी तिसरी भूक तू नाही समजू शकणारेस पायल. रस्त्याच्या कडेला उभ्या लाखो रंगीत चेहऱ्यांमध्ये मी शोधत असतो मातीआड गेलेल्या बहिणीचे निरागस डोळे, ज्यांनी कधी काळी माझ्यासाठी आसव गळली होती. मी शोधत असतो आजीच्या मांडीचं जळून गेलेलं सिंहासन, जिथला मी अनभिषिक्त सम्राट असायचो. तसं तर सगळेच घेतील तुला भोगासाठी जवळ, तसे तर सगळेच घेतील तुला भोगासाठी जवळ, पण स्वतःच्या रक्तात कुणीच जागा देणार नाही. आणि माझी भूक तर रक्तापलीकडची आहे पायल. तुला अश्लील ठरवणाऱ्या हरेक भाषेचं व्याकरण नष्ट करायचंय मला. तुला अश्लील ठरवणाऱ्या हरेक भाषेचं व्याकरण नष्ट करायचंय मला. पातिव्रत्याड दडलेली पुरुषांची नागडी भूक विस्कटून दाखवायचे आणि कान्होपात्राची जागा बदलून नवं पंढरपूर वसवायचंय विठ्ठलाशिवाय. आणि कान्होपात्राची जागा बदलून नवं पंढरपूर वसवायचंय विठ्ठलाशिवाय. या नास्तिक कवीची भूक समजून घे पायल, की का मी तुला एवढ्या उत्कटतेने तुकारामाचे अभंग म्हणून दाखवतो ते. चोरून व्यभिचार करणाऱ्या घरंदाज बायकांपेक्षा मी वेश्येची इज्जत करतो. चोरून व्यभिचार करणाऱ्या घरंदाज बायकांपेक्षा मी वेश्येची इज्जत करतो. चप्पलचोर देवालयांपेक्षा तुझ्या वेश्यालयाला प्रणाम करतो. चप्पलचोर देवालयांपेक्षा तुझ्या वेश्यालयाला प्रणाम करतो. तू मित्राची राहिलेली सोन्याची चैन आणि मोबाईल इमान इतबारे परत केलंस. तू मित्राची राहिलेली सोन्याची चैन आणि मोबाईल इमान इतबारे परत केलंस. कस्टमरला तू खुदा मानतेस नि बुधवार पेठेला स्वर्ग. याच स्वर्गाने तुझ्या भुकेला पहिल्यांदा शरण दिली होती. याच स्वर्गाने तुझ्या भुकेला पहिल्यांदा शरण दिली होती. लाखो भुकेला तोंडांना इथली वाट दाखवली होती. ही वाट वाईट आहे असं तू मानतच नाहीस.
ही वाट वाईट आहे असं तू मानतच नाहीस. चमडी ढिल्ली होने से पहले कमा लूंगी साहब, फिर बेमौत मरना तो तकदीर है हमारी. चमडी ढिल्ली होने से पहले कमा लूंगी साहब, फिर बेमौत मरना तो तकदीर है हमारी, पर धंदा नहीं छोडूंगी साहब. असं म्हणत सिगारेटच्या धुव्यात माझी सर्व सहानुभूती उडून लावतेस. असं म्हणत सिगारेटच्या धुव्यामध्ये माझी सर्व सहानुभूती उडून लावतेस नि पुन्हा पुन्हा खळखळून हसतेस. तुझ्या चेहऱ्यावरचं हे खेळकर हास्य असंच विलसत राहो. तुझा धंदा आबाद हो पायल, तुझा धंदा आबाद हो. धन्यवाद. जय भीम.